नमस्कार.
एकच बे एकच झाला, पाचवी सांगितलं.
नमस्कार. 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 नमस्कार.
व्हेरी गुड, झाले पाच दिवस.
नमस्कार.
बोला.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी कार्य मी प्रशिक्षणातील रिया मजुरे तुमच्या समोर प्रास्ताविक चारोळी सादर करीत आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार. vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेतील मी प्रशिक्षणार्थी स्नेहा सार्वे तुमच्या समोर एक स्वागताची चारोळी सादर करीत आहे. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. स्वागत कराया नाही सुमने, म्हणून स्वागत करते शब्दसुमनांनी, म्हणून स्वागत करते शब्दसुमनांनी. धन्यवाद.
स्नेहा सार्वे हिने उत्कृष्टपणे आपल्यासमोर एकदम एकदम चांगली चारोळी सादर केली आहे.
हा
तर यानंतर मी बोलू
हा आपण हे सगळ्यांनी अशाच प्रकारची चारोळी सादर करायची. पण वाक्य वाटलं चला आपले शब्द याच्यामध्ये. हा चल
तर आपण सुद्धा अशा प्रकारे चारोळी सादर सादर करावी.
फास्ट पाहिजे आपल्या. पटकन म्हटलं की आपण टाईप करून जायचं आणि फटाफट इकडे यायचं. धाव धाव. शिक्षण प्रशिक्षण.
प्रशिक्षण प्रशिक्षण
हा पण प्रशिक्षण नाही आहे, प्रशिक्षण.
प्रशिक्षण.
हा घे.
गुलाबाला महत्व आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्व आहे. अंधारात प्रकाशाला महत्व आहे.
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावं अंधाराच्या नाशासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर ठाम राहण्यासाठी, वा फुलाकडून सुवास घ्यावा दुःखात देखील हसण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घ्यावा प्रगतीपथावर जाण्यासाठी आणि आजच्या वक्त्यांनी मार्गदर्शन करावे आम्हाला प्रेरणा मिळण्यासाठी, प्रेरणा मिळण्यासाठी.
हा थांब थांब, चेहरा दिसतो थोडासा. हात खाली कर. हा व्हेरी गुड, छान. म्हणजे असं रडता पण आलं पाहिजे भाषणामध्ये, लक्षात घ्या. ही कला आपल्याला शिकायची आहे. म्हणजे रडलं म्हणजे थोडंसं लोक काय होतात, इमोशनल होतात. हा इकडे बघ थोडासा चेहरा बघ ना. हा व्हेरी गुड. हा
तो व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा शाळेमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. मी प्रशिक्षणार्थी सुमित बांते. मी सर्वप्रथम चारोळी व्यक्त करण्यासाठी बोलवित आहे रोहित बोरकर.
त्यापूर्वी सर्वप्रथम मी चारोळी एक सादर करीत आहे. हा म्हण.
सर्वप्रथम मी चारोळी सादर करीत आहे. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्दसुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्दसुमनांचा उपहार. मौल्यवान वेळ दिला आम्ही मानतो आपले मनापासून आभार, मनापासून आभार.
जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून.
कार्यक्रम
कार्यक्रमाचा उद्देश कळतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. या प्रास्ताविकेसाठी मी आमंत्रित करीत आहे कुमारी निलेशा खंडाईत.
ठीक आहे, हॅलो. तर तुम्हाला लक्षात घ्या, त्याच चारोळीवर तुम्ही दहा वेळ तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने म्हणता येईल. आलं लक्षात? म्हणून तुम्हाला सराव करावा लागेल. हा, पुढे आताच रोहित बोरकर यांनी फारच सुंदर चारोळी सादर केली आहे, ती तुम्हाला सुद्धा आवडली असेल. आता पुढची चारोळी मी म्हणण्यासाठी आमंत्रित करतो आहे अमुक धमुक तमुक, त्यांनी यावं आणि जी कोणती तुम्हाला चारोळी सांगायची ती सादर करावी. हा संचालनाचा पार्ट आहे, हे तुम्हाला शिकायचं आहे.
आता रोहित बोरकर यांनी एकदम जबरदस्त चारोळी
हात आहे, हात आहेत आपल्याला.
म्हटली आहे. तर मी दुसरी चारोळी व्यक्त करण्यासाठी बोलवित आहे भिवम कांबळे.
पहा, लक्ष द्या कसं होत आहे, लक्ष दे. तर यानंतर आमंत्रित करीत आहे यांना त्यांना हे आपलं शब्द तुटत आहे, शब्द काय होत आहे, तुटत आहे, शब्द तुटले पाहिजेत, वाक्य आला पाहिजे. तर यानंतर मी आमंत्रित करतो आहे भिवम कांबळे याला, त्यांनी यावं आणि या ठिकाणी दीपप्रज्वलन जी काय असेल ती चारोळी त्यांनी सादर करावी. तर येत आहे कोण? भिवम कांबळे. सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून काय करायचं आहे, औक्षण करायचं आहे. बघा, असं म्हटलं एकच वाक्य असते, बोलण्याची पद्धत काय असते वेगळी. तुम्ही जेवढं चांगलं बोलाल तेवढे समोरचे लोक काय करतात, तुम्हाला प्रतिसाद देतात. आणि तुम्ही जर चांगलं बोललं नाही तर समोरचे लोक अजिबात नाही, काही झोपतात सुद्धा, नाही का? मग अशात आपल्याला काय आणावं लागते, आरती, फुलं आणावं लागतात, एक्स्ट्रा काम आपल्याला वाटतो, असं होऊ नये. हा, चल घे.
तर आता आपल्यासमोर दुसरी चारोळी म्हटण्यासाठी येत आहे भिवम कांबळे. यांनी यांनी यावं आणि आपली चारोळी म्हणावं.
व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा यामध्ये मी प्रशिक्षणार्थी भिवम कांबळे तुमच्यासमोर मी चारोळी सा सादर करीत आहे.
कांबळे, मी आपलं सर्वांचं या vaktrutva प्रशिक्षण कार्यशाळेत मनापासून स्वागत करतो आहे आणि तुमच्या पुढे मी सादर करीत आहे कोणती चारोळी? स्वागत चारोळी.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास परीक्षा प्रशिक्षण कार्यशाळा यामध्ये मी प्रशिक्षणार्थी भिवम कांबळे तुमचं मनापासून स्वागत करीत आहे आणि आपल्या स्वागत चारोळीला सुरुवात करीत आहे. अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला मेळा, धन्य धन्य होऊन स्वागत करतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार. vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेतील मी प्रशिक्षणार्थी स्नेहा सार्वे तुमच्या समोर एक स्वागताची चारोळी सादर करीत आहे. हिमालयातून निघाली गंगा गंगेचे निर्मळ पाणी, हिमालयातून निघाली गंगा गंगेचे निर्मळ पाणी, स्वागत कराया नाही सुमने म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी, म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी. धन्यवाद.
थांब थांब. हा बघा, आता ही छान चांगली चारोळी म्हटलं आहे, बरोबर आहे. असे आल्या पाहिजे आपल्याला. कसं म्हणायचं ते? हिमालयातून निघाली गंगा, हिमालयातून निघाली गंगा, गंगेचं निर्मळ पाणी, स्वागत कराया नाही सुमने, म्हणून स्वागत करतो किंवा करते जे असेल ते स्वागत करतो शब्द सुमनांनी, शब्द सुमनांनी. ते घोडेकडे बंद करायचं. स्वागत करतो शब्द सुमनांनी, शब्द सुमनांनी. हे सगळीच पाहता आपण सगळे काय करतो, नाटक करतो आहोत. ह्या सगळ्या ड्रामा ह्या काही आपल्या ड्रामा जमतात, जेवढे तुम्ही आपले देहबोली वेगळ्या पद्धतीने हे कराल लोकांना ते आवडते. आलं लक्षात? हा, परत परत घे चालू फक्त. नाही नाही, फक्त फक्त चालूच घे, तुला बोलता येते काही बोलायची गरज नाही.
नमस्कार. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. हिमालयातून निघाली गंगा.
हा, परत एकच. हिमालयातून निघाली गंगा, हिमालयातून निघाली गंगा, वर जायचं आहे.
हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. हिमालयातून निघाली गंगा, गंगेचे निर्मळ पाणी. स्वागत कराया नाही शुमने, म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी, म्हणून स्वागत करते शब्द सुमनांनी. धन्यवाद.
नेक्स्ट. हा, नाही हिच्यावर काही बोला आता तू.
तर यानंतर एकदम
तू सांगितलं की अँकरिंग करता नुसतं एक चारोळी म्हणणं सोडून देण्यात पाहिजे बसा तुम्ही, असा विषय नाही राहत. समोरच्या त्या विषयी बोलायचं, मागच्या विषयी बोलायचं का बोलून गेला त्याच्या बोलायचं. आता तुला ही आवडली तर चांगलं कौतुक, वाईट म्हटलं तर वाईट म्हणायचं, बरोबर नाही? पण कार्यक्रम वाईट म्हणायचं नाही कुणाला, चांगलं स्तुती करायची सगळ्यांची. हा,
आता एकदम उत्कृष्टपणे उत्कृष्टपणे चारोळी सा सादर केली आहे. तर यानंतर
वे त्या व्यक्तीचं नाव घे, तुला बरं वाटते की माझं नाव घेतलं, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या.
तर
मग काय होते, हा याच्यात माझं नावच नाही घेतलं, हा चुकीचा मेसेज जाते. म्हणून सगळं नाव घ्यायच्या की उत्कृष्टपणे कोण झगडा आहे का त्याच्यासोबत.
आता स्नेहा सार्वे हिने उत्कृष्टपणे आपल्यासमोर एकदम एकदम चांगली चारोळी सादर केली आहे.
हा
तर यानंतर मी बोलू
हा, आपण हे सगळ्यांनी अशाच प्रकारची चारोळी सादर करायची. तुला सांगितलं वाक्य वाढवत चला आपले शब्द याच्या वाटले. हा चल घे,
तर आपण सुद्धा अशा प्रकारे चारोळी सादर सादर करावी व अशा अपेक्षा करतो.
अशी अपेक्षा करतो. आणि यानंतर कुणी हा
तर यानंतरच मी दुसरे चारोळी व्यक्त करण्यासाठी मी बोलवित आहे सेजल बावनथडे.
से कोण
कोणती कोणती चारोळी कोणती?
सूत्र सूत्रसंचालन चारोळी सादर करण्यासाठी मी बोलवित आहे सेजल बावनथडे.
हा हा आता ते अशी उठते ते लोक पा थांबा थांबा थांब पा.
तिने
हा इथे होता का नाही पाहत आपण, वाट पाहत वाट पाहत बसलं तर काही होत नाही, तर मग ते येत नाही ना तो म्हटलं. तर आता येत आहे सेजल बावनथडे, ती या ठिकाणी येईल आणि माझी अपेक्षा आहे की फारच ती सुंदर चांगली चारोळी या ठिकाणी म्हणणार. चुपचाप राहत नाही तुमचा कार्यक्रम बिघडते. आलं लक्षात? ते येईपर्यंत बडबडच करणे काहीतरी. हा ठीक आहे, बस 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 खाली बस.
तर तिने
आणि भयासारखे पटकन स्टार्ट, ऍक्शन फास्ट पाहिजे आपल्या. पटकन म्हटलं की आपण स्टार्ट करून जायचं आणि फटाफट इकडे यायचं, धाव धावत नाही यायचा, व्यवस्थित यायचं. हा,
तर दुसरी चारोळी सादर करण्याकरिता मी बोलवीत आहे सेजल बावनथडे हिला. तिने समोर यावं आणि आपली चारोळी म्हणावं असे मी तर येत आहे सेजल बावनथडे आणि
तर येत आहे, तर तर येत आहे जोरदार. तर येत आहे सेजल बावनथडे, सेजल बावनथडे.
तर
हा
आहे.
हा ठीक आहे. हे हा सुद्धा त्याच्यासाठी नाही, त्या तुमच्यासाठी आहे, लक्षात घ्या, तुम्हाला शिकायच्या गोष्टी. हम्म.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
हा सुरू करा.
नमस्कार.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी या कार्यशाळेची प्रशिक्षणार्थी से सेजल मोरेश्वर बावनथडे.
ए तुला नाव तुला येत नाही का बरोबर? से हे का आपलं नाव आपल्याला बरोबर येत नाही. पहिल्यांदा तुम्ही घरी घेताना आपला नावच असा खणखणीत आपल्याला घेता आला पाहिजे. सेजल बावनथडे मन महाराज.
सेजल बावनथडे.
ए वेगळा प्रकार नाव आहे सेजल तुझा, असं मजबूत घ्यायचा. सेजल बावनथडे.
सेजल बावनथडे.
हा
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेचे प्रशिक्षणार्थी मी सेजल बावनथडे तुमच्या स्व तुम तुमचं स्वागत करीत आहे. तुमच्यासमोर सूत्रसंचालनाची चारोळी सादर करीत आहे.
तुमची कोणती सूत्र संचालन सादर करत आहे? हा म्हणणार आहे. हा म्हणणार. मी श्यामवर गेलो जास्त मध्ये. हा ठीक आहे, हरकत नाही. हा असे श्याम नाही करायचे, पूर्ण हे समोरच्याला. हा
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा.
तुला कोण सांगितली होती चारोळी? हा
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमन पाखरा. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
हा बघा आता ही चारोळी कशी म्हणते, ती स्नेह आहे म्हणून आपण चारोळी. बघा चारोळी कशी म्हणायची लक्षात घ्या, नुसतं वाचायचं वाचायचं नाही बघा. हे इथं कोण तुम्ही माहिती नाही तिकडे भीक मार. हा एक धरली. हा ठीक आहे.
सर तुम्हीच म्हणले.
हो इथे ये. हा ते आहे तुला फक्त म्हणून दाखवायचे तिला.
परिचय घेऊ सर.
नाही नाही काय करत, फक्त म्हणून चारोळी
नमस्कार म्हणजे. नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
जा बघ मान आता व्यवस्थित शब्द प्रत्येक वाक्यात भरते आणि वाक्य संपला की कसं थांबायचं तुमची.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा.
लक्ष द्या. ए इकडे घ्या, लक्ष दे, माझ्याकडे लक्ष दे, इकडे. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा. म्हण.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा.
हा, व्हेरी गुड. असं बघा सांगितलं तुम्ही. Very good.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. भाव शब्दरूप शक्ती दे.
पा ऐकून घ्या, पा ऐकून घ्या. आपल्या इकडे थोडी प्रॉब्लेम होते कोणती? श आणि स. शब्द नाही आहे, शब्द आहे. तुम्ही शब्द म्हणल्या का तुमचा पहिले डाऊन होतो इम्प्रेशन. म्हणून बोलताना ह्या गोष्टी लक्षात घ्या. श आणि स मधला फरक लक्षात घ्या. शब्द नाही, आपण म्हणतो शाळा, शाळा, शिक्षक, शिक्षक. श शाळा श आणि या मध्ये फरक आहे. शब्द नाही आहे, शब्द आहे. समजलं का? म्हण बरं, शब्दच म्हणून शब्द नाही, शब्द.
शब्द शब्द शब्द.
हा, आता बरोबर.
नमस्कार.
हा, तिकडे बघ, तिकडे बघ. सुरूच आहे का काय आपला अनुभव आहे? बंद करता ना, तो भरेल पूर्णपणे लगेच. हा हा घे.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती.
शब्द नाही.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा.
सगळ्यांना झाला पाहिजे, प्रत्येकाने समजू दे.
नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे.
शब्द रूप शक्ती दे.
शब्दरूप शक्ती
शब्द नाही.
शब्द.
बघा, हे लहान लहान फरक पडतोय.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप
शक्ती नाही, शक्ती.
शब्दरूप
शब्द नाही.
शक्ती
हा हा
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमन पाखरा. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
ठीक आहे,
तर असाच.
सगळ्याकडे लक्ष वाचा म्हणून आपण आपल्या भूताला आपल्या पद्धतीने नाही राहायचा. कोण का सांगते, कोण इशारे करते त्याकडे लागायचं. चुकलं म्हणजे ते सांगतात समोरचे, विचार करतात लोक आपल्या.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी प्रशिक्षणार्थी खुशबू वाडई मी आपल्यासमोर उद्घाटकीय चारोळी सादर करणार आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्त्व आहे, सर्व फुलात गुलाबाला महत्त्व आहे. अंधारात प्रकाशाला महत्त्व आहे, अंधारात प्रकाशाला महत्त्व आहे, दुःखात सुखाला महत्त्व आहे. अगदी तसंच कार्यक्रमात उद्घाटकाला महत्त्व आहे, उद्घाटकाला महत्त्व आहे. धन्यवाद.
हा, हे खुशबू चांगली बोलते, लक्षात घ्या. म्हणजे ही प्रत्येक जेव्हा जेव्हा आली समोर, ही प्रत्येक ठिकाणी बोलली आहे, चांगली बोलले, तेव्हा ही प्रत्येक ठिकाणी चांगली बोलत आहे. म्हणजे आपल्याला काही वाटतं की ही मुलगी भयान आहे, काही बोलता येत का नाहीये, पण काही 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 गुण असतात ते दिसतात. आता ही आपल्याला वाटतं, मला वाटत नव्हतं की ही एवढी बोल चांगली बोल बोलत असेल म्हणून, आणि हिने जर सराव केला तर ही चांगली बोलू शकते, चांगलं वक्तृत्व तिला येऊ शकते. बोलत चला. हा, आता तुला घ्यायचं आहे.
तर आत्ताच तर आत्ताच खुश
हे लक्षात घ्या, भयान म्हणजे काही.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
हा, असा नमस्कार करायचा व्यवस्थित, मोठ्या मोकळ्या आवाजात.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेमध्ये मी निकिता कान्हेकर आपला सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मी आपल्या समोर सादर करीत आहे स्वागत चारोळी. कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, स्वाग स्वागत करूया मान्यवरां मान्यवरांच्या शब्दसुमनांच्या पारिजाताने, शब्दसुमनांच्या पारिजाताने.
परत परत घे, व्यवस्थित घे. हा, बंद बाबा.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या का
प्रशिक्षण
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा.
मन प्रशिक्षण मन तीन वेळ.
प्रशिक्षण प्रशिक्षण प्रशिक्षण.
हा हा, लक्ष द्या, लक्ष द्या. जो शब्द आपल्याला कठीण वाटते त्याला चारदा पाचदा म्हणून बघायचं.
सर, पण मला येते जी हा.
तुला येते तर बाकीच्या येते कायला बरोबर? पहा, नाही म्हणता. तुला वाटते येते, आपल्याला वाटते येते, पण समोरच्याला माहिती आहे तुला येत नाही. हा,
vaktrutva व व्यक्तिमत्व
परत घे.
vaktrutva
हा, मग हा इथेच तर अडचण आहे तुझी. आणि तू म्हणते येते म्हणते मला.
vaktrutva
हा, आपल्याला आपल्या चुका दिसत नाही, त्या दुसऱ्याला दिसतात.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा.
प्रशिक्षण, प्रशिक्षण नाही, प्रशिक्षण.
vaktrutva व व्यक्तिमत्व
vaktrutva नाही. बघ त्या चौघीने लक्ष देऊन राहिलं तुझी. हम्म
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा.
हा, प्रशिक्षण तुला अजून शब्द नाही येत. प्रशिक्षण, प्रशिक्षण.
प्रशिक्षण प्रशिक्षण
हा, बस प्रशिक्षण नाही आहे, प्रशिक्षण.
प्रशिक्षण.
हा, घे.
vaktrutva व व्यक्ती
vaktrutva नाही,
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळामध्ये मी अर्पिता
या कार्यशाळामध्ये नाही, या कार्यशाळेमध्ये हे फरक पडते.
वक
हा, तुम्हाला वाटते की सर लहान लहान ह्या लहान लहान चुकाच आपल्याला काढायची आहे, हे लक्षात घ्या. इथे आपल्याला सुधारणा करायची आहे.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेमध्ये मी प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थी अर्पिता शहारे
हा, असतात तुम्हाला बंद आहे, लक्षात घ्या. हा, तरी काम करते.
मी प्रशिक्षणार्थी
तुमच्या समोर अतिथी चारोळी सादर करीत आहे.
हा, तुमच्या बरोबर तुमचे पाठवून तुमचे पाठवला पाहिजे.
गवत झुलतो
असं असं शिकून राहिली तू.
गुलाब उमलतो,
गवत गुलाब उमलतो नाजूक कड्यांवर, गवत झुलतो वाऱ्याच्या झोकावर,
पक्षी उडतो
पक्षी उडतो पंखाच्या बळावर,
बळावर, जोरावर,
हा, काय हा बोला.
माणूस जगतो आशेच्या किरणावर. अगदी त्याचप्रमाणे कार्यक्रम फुलतो अतिथींच्या मार्गदर्शनावर,
भाषणावर.
हा, चल चल, मार्गदर्शन चालते.
त्याचप्रमाणे जी मधातच बोलते ना जी, जी मधातच बोलते जी.
काय एक वेळा लहान असते एक वेळा. हा, मला बोलली. हा हा,
बंद कर.
बंद कर.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशा कार्यशाळेमध्ये मी प्रशिक्षणार्थी अर्पिता शहारे तुमच्या समोर अतिथी चारोळी सादर करीत आहे. गुलाब उमलतो नाजूक कड्यांवर, गवत झुलतो वाऱ्याच्या झोकावर. गुलाब उमलतो नाजूक कड्यांवर, गवत झो झुलतो वाऱ्याच्या झोकावर, पक्षी उडतो पंखाच्या बळावर, माणूस जगतो आशेच्या किरणावर. अगदी त्याचप्रमाणे कार्यक्रम फुलतो पाहुण्यांच्या भाषणांवर, पाहुण्यांच्या भाषणांवर. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा या कार्यशाळेत मी प्रशिक्षणार्थी हितेश्वरी इसापुरे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि तुमच्यासमोर अध्यक्षीय चारोळी सादर करते.
बघा, असं असं बोलता पाहिजे, असं बोलायची व्यवस्थित. हा, आला आपल्याकडे बदल झाला पाहिजे.
बोलके असण्यास हवे असते संभाषण, बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळवण्यासाठी हवे असते अध्यक्षांचे मार्गदर्शन, अध्यक्षांचे मार्गदर्शन.
धन्यवाद.
धन्यवाद.
बघा, असं झालं का लोक बरोबर ताईला आवाज दिला पाहिजे, बहिणी नाही.
आवाज घ्यायचा. हा
आता सुरू कर. नमस्कार.
हा, व्हेरी गुड. मन जोरात. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अजून मान, पाचदा मान, पाचदा नमस्कार मान जोरात.
नमस्कार.
एकच बे एकच झाला, पाचवी सांगितलं.
नमस्कार. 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 नमस्कार.
व्हेरी गुड.
नमस्कार.
झाले पाच दिवस. झाले.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण
हे उषा पुस्तक शिका काही चांगल्या गोष्टी, ते बरोबर घेऊन राहिली. हा बोला.
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी कार्य मी प्रशिक्षणातील रिया मजुरे तुमच्यासमोर प्रास्ताविक चारोळी सादर करीत आहे. जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून. जीवनाचं सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून. कार्यक्रमाचा उद्देश कळतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. कार्यक्रमाचा उद्देश कळतो कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून.
बघा किती सुंदर म्हटलं त्या लहानशा पोरीने. एकच दिवस आली ते आणि तुम्ही दहा दिवस येऊन राहिले, सात दिवस झाले, पाच दिवस झाले आणि तुमचा तोच काम नाही, वक्तृत्व तुम्हाला येऊन राहिलेला, प्रशिक्षण नाही होणार, चारोळी बरोबर नाही येऊन राहिली. तिच्याकडे मला वाटतं लिहिलंही नसेल, लिहिलं आहे.
गुलाब उमलतो नाजूक.
ए पूर्ण सांग
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी प्रशिक्षणार्थी ओजस्वी विद्या सुधीरजी कुमरे. मी तुमच्यासमोर अध्यक्षीय चारोळी म्हणून दाखवत आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्त्व आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्त्व आहे. अंधारात प्रकाशाला महत्त्व आहे. अंधारात प्रकाशाला महत्त्व आहे. तर कार्यक्रमात तर कार्यक्रमात दुःखात सुखाला महत्त्व आहे. तर कार्यक्रमात कार्यक्रमात उद्घाटनाला महत्त्व आहे.
परत सांगू पाहुणे इकडे काय चुकलं पाहुणे. तुम्ही सुद्धा नाव सांगताना आपल्यानंतर आपल्या आईचं नाव सांगायचं, नंतर नंतर वडिलाचं, नंतर पूर्ण आडनाव, कुठेही सांगताना. आलं लक्षात?
vaktrutva व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळा. मी प्रशिक्षणार्थी ओजस्वी विद्या सुधीरजी कुमरे. मी तुम्हाला अध्यक्षीय चारोळी उद्घाट उद्घाटनीय चारोळी सादर करीत आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्त्व आहे. सर्व फुलात गुलाबाला महत्त्व आहे. अंधारात प्रकाशाला महत्त्व आहे. दुःखात सुखाला महत्त्व आहे. अगदी तसंच कार्यक्रमात उद्घाटनाला महत्त्व आहे. उद्घाटनाला महत्त्व आहे.
बघा तुम्ही हा तुम्ही लहान मुलीकडून शिका चांगल्या गोष्टी. हा, हे आणि हे.
गरुडाकडून पंख घ्यावे उंच
हा, जाऊ दे. मोठा आवाज घे, थोडा नाही, हळू नाही.
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी.
इकडे ए गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी.
सूर्याकडून
हे आपल्या हाती गेले पाहिजे, उंच उंच असे हात गेले पाहिजे. जसं आपण बोलतोय तसे आपल्या हाती हात हात झाले पाहिजे. तर तुमचा अं, जे काय असेल ते प्रभावी वक्तृत्व असेल किंवा संचालन असेल, प्रभावी होता. हा.
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी. गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी. सूर्याकडून तेज घ्यावा सूर्याकडून तेज घ्यावा अंधाराच्या नाशासाठी. पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर कायम राहण्यासाठी. हवा हवे फुलाकडून सुवास घ्यावा दुःख प प्रगतीपथावर जाण्यासाठी.
हम्म.
दुःखात हसण्यासाठी. वाऱ्याकडून वेग घ्यावा प्रगतीपथावर जाण्यासाठी. आणि वक वक्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, वक्त्यांना प्रेरणा देण्यासाठी, आम्हाला प्रेरणा देण्यासाठी.
हा, वाच वाच, परत वाच, वाच, दुसरं वाच. ये आ- आ, कोण येते हे चालू करण्यासाठी? या या, काही नाव नाही घ्यायचं आपण कोणाचे. तुम्हाला ज्या ठिकाणी या. तुम्ही जेवढं कठीण काम करता तेवढं तुम्ही मोठे व्हा. ज्याला झालं का ना या तर थोडं बोलायचं आपल्याला. हे तुम्ही ज्याला झालं का तुम्ही घरी प्रॅक्टिस करत नाही म्हणून जरा झाला विषय येतो. चला या, इधर या. अरे या ना, पटकन या ना, वेळ झाली आपली आता. आजचा बिहारचा लावून गेला आपला.
गरुडाकडून
ए पाठ
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी.
हात काही आहेत का?
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी. गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी. सूर्याकडून ते
आता बघा, लक्ष द्या, आपण समज सूर्य बघायचं पाहिजे. सूर्य इकडे आहे का इकडे बघायचा. हा, मग काय करता? सूर्याकडून, हे लक्षात घ्या, हा सगळ्या सामने शिकायचं तुम्हाला. इकडे सूर्य असेल तर समजा संध्याकाळचा कार्यक्रम आहे, तर मग इकडे हात दाखवून काही उपयोग होणार नाही. इकडे दाखवायला जसा आहे तसा. मग आता तुम्ही इकडे इकडे आहे समजा सूर्याकडून. हा,
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी.
आता लक्षात घ्या, गरुडाकडून पंख घ्यावेत उंच भरारी मारण्यासाठी. ह्या वेगवेगळ्या तुम्ही हालचाली केल्याशिवाय काहीच होणार नाही. हम्म.
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावा अंधाराच्या नासासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर ठाम राहण्यासाठी.
ए पर्वताकडून हे का हलवण्याचं काय आहे? पर्वताकडून निश्चय घ्यावा, हे असं घ्यायचं आहे. ह्या देहबोली आहेत आपल्या, ह्या शिकायचं आपल्याला. लहान लहान गोष्टी फार महत्वाच्या असतात. हे असं तर हलवून नाही चालत. निश्चय मजबूत असं नाही, मजबूत, बिलकुल स्ट्रॉंग. हम्म घे पर्वताकडून
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावं अंधाराच्या नासासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर ठाम राहण्यासाठी, वा फुलाकडून सुवास घ्यावा
काही नको. आता हा करा, फुलाकडून सुहास घ्यावा.
फुलाकडून सुवास घ्यावा दुःखात हसण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घ्यावा.
आता बघा, लक्षात घ्या, फुलाकडून सुहास घ्यावा दुःखात देखील हसण्यासाठी. चेहरा आपला करायचा पहिल्यांदा दुःख करायचं, दुःखात देखील हसण्यासाठी. लोक पाहतात तुमच्याकडे. हा असं नाही, असं नाही खूप जातं आपल्याला, पाहत नाही, लोकांना आवडत नाही. हा घे
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावं अंधाराच्या नासासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर ठाम राहण्यासाठी.
एक बांधलं हात तिथं, एक गाडी तिथं आहे पाठीवर त्यासाठी.
गरुडाकडून पंख घ्यावे उंच भरारी मारण्यासाठी, सूर्याकडून तेज घ्यावं अंधाराच्या नासासाठी, पर्वताकडून निश्चय घ्यावा निर्णयावर ठाम राहण्यासाठी, वा फुलाकडून सुवास घ्यावा दुःखात देखील हसण्यासाठी, वाऱ्याकडून वेग घ्यावा प्रगतीपथावर जाण्यासाठी आणि आजच्या वक्त्यांनी मार्गदर्शन करावे आम्हाला प्रेरणा मिळण्यासाठी, प्रेरणा मिळण्यासाठी.
चला नेक्स्ट कोणी अजून? तू येते. हा कोणी?